कैलासवासी निवृत्ती लखाजी सदगीर यांचा प्रथम पुण्यस्मरण दिन. प्रथम वर्षश्राद्ध कार्यक्रम मंगळवार दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ वाजता. ठिकाण पागीरवाडी, मुधाळणे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. स्वार्थाचा स्पर्श नाही, गर्वाचा लवलेश नाही, होती जीवनाप्रती आढळ श्रद्धा, असा जन्म लाभावा, देहाचा चंदन व्हावा, आयुष्य संपले तरी सुगंध दरवळत राहावा. असंच आपल्याविषयी आमच्या सर्वांच्या मनामध्ये भावना आहेत. या समयी हरिभक्त परायण कुमारी संस्कृती सुनील बिन्नर पिंपळे यांचं कीर्तन सकाळी नऊ ते अकरा या वेळेत होईल. आपले नम्र गंभा मंदाबाई निवृत्ती सदगीर पत्नी, नामदेव लखाजी सदगीर भाऊ, लहानू निवृत्ती सदगीर मुलगा, पंढरी लखाजी सदगीर भाऊ, लक्ष्मण निवृत्ती सदगीर मुलगा, तुकाराम लखाजी सदगीर भाऊ, बाबूराव लखाजी सदगीर भाऊ, पार्वताबाई दत्तू जोरवर मुलगी, रखमाबाई विठ्ठल करवर मुलगी, मदन लखाजी सदगीर भाऊ, यमुना जालिंदर बिन्नर मुलगी, पुंडलिक सख लखाजी सदगीर भाऊ, मीना पांडुरंग बिन्नर मुलगी आणि सौ अनिता लहानू सदगीर सून, तसंच समस्त सदगीर परिवार आणि आप्तेष्ट नातेवाईक.